कृष्णा हाॅस्पिटल व जयवंत आयुर्वेदिक hospital and research centre doctor Atul Bhosale युवा मंचच्या वतीने कृष्णा दिव्यांग मित्र योजनेअंतर्गत मलकापूर येथील दिव्यांग बांधवांसाठी मोफत तपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन येथील दत्त मंदिर येथे करण्यात आले होते. नोंदणीकृत दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, वॉकर, काट्या देण्यात येणार असून दिव्यांग योजनेअंतर्गत कृत्रिम हातपाय देखील मोफत बसवण्यात येणार आहेत. यावेळी कराड शहर पोलीस ठाण्याचे A P I Prashant Badhe, माजी बांधकाम सभापती राजेंद्र यादव, भाजप तालुका उपाध्यक्ष तानाजी देशमुख, माजी नगरसेवक प्रमोद शिंदे, बाळासाहेब घाडगे, राजू मुल्ला, महिला आघाडीच्या डॉक्टर सारिका गावडे, माजी नगराध्यक्ष आबासो गावडे, सूर्यकांत चौगुले, मनोज येडगे, सुनील जावळे यांच्यासह डॉक्टर धैर्यशील पाटील, डॉक्टर ओंकार सोमदे, प्रशांत पाटील, सागर पवार, डॉक्टर वर्षा देशपांडे, डॉक्टर सचिन निर्मळ, डॉक्टर ऐश्वर्या भोसले यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.
आजपर्यंत जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव कॅम्प ह्या ठिकाणी तालुक्यामध्ये घेण्यात आलेले आहेत आणि ह्या माध्यमातून आपले जे दिव्यांग मित्र आहेत हे जवळजवळ एक हजार ते बाराशेच्या नोंदी या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि ज्या दिव्यांग मित्रांना जे जे काही हे लागणारे त्यांचे ज्या उपकरण ते देण्याची ह्या ठिकाणी कृष्णा दिव्यांग मित्र योजनेच्या मार्फत व माननीय अतुलभाऊ भोसले यांच्या मार्फत या ठिकाणी देण्यात येत आहे. चांगल्या पद्धतीचं, चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं या ठिकाणी साहित्य देण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी आयुर्वेदिक जयवंत आयुर्वेदिक महाविद्यालयातर्फे सुद्धा ह्या ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहे आणि ज्या तपासणी होतील किंवा काय होतील ते आयुर्वेदिक औषध असतील ते मोफत देण्यास या ठिकाणी काम घेतलेलं आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा सर्व रोग निदान शिबिर असेल, आरोग्याच्या मार्गदर्शन असेल, आयुर्वेदिकचं मार्गदर्शन असेल, दिव्यांगाचे कॅम्प असेल, इथून पुढे सुद्धा अतुल बाबा सतत कार्यरत ठेवणार आहेत आणि या ठिकाणी अनेक जण येऊन आता त्याचा लाभ घेत आहेत आणि याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या येणाऱ्या सर्वांनाच मी धन्यवाद मानतो आणि जे येणार आहेत त्यांनी अजूनसुद्धा उपचार घ्यावेत. आणि आज या ठिकाणी सर्व मी प्रथमतः दे जी टीम आहे दिव्यांग कृष्ण मित्राची आणि एक जयवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाची टीम, या दोन्हीचाही मी karad Malkapur वासियांच्या वतीनं मलकापूर वासियांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.